देशाच्या आणि राज्याच्या राजकीय समीकरणात कोणता बदल होणार हे स्पष्ट करणे आता कठीणच झाले आहे. काहीच महिन्याआधी उद्धव ठाकरे यांची शिवसेना पक्ष सह पक्षाचे चिन्ह हे ekanathshinde यांच्याकडे गेले. आता पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सहा फेब्रुवारीला निवडणूक आयोगाने धक्कादायक निकाल घोषित केला असून शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष सह चिन्ह घड्याळ हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दिल्याने राजकीय क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये शरद पवार आता कोणत्या पक्षाकडून चिन्ह घेऊन लढतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे अजित पवारांकडे निवडणूक आयोगाने दिले आहे. त्यामुळे आता शरद पवारांच्या हातून राष्ट्रवादी पक्ष गेला नसल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. अवघ्या काही दिवसांवर लोकसभा निवडणुका आल्या आहेत. त्यामुळे आता शरद पवारांना नवीन पक्षसह नवीन चिन्ह शोधावं लागणार आहे. याच पार्श्वभूमीवर शरद पवार गटाकडून तयारी देखील सुरू करण्यात आली होती. जर निवडणूक आयोगाचा निर्णय आपल्या बाजूने नाही आला तर पक्षाचे चिन्ह काय असणार या संदर्भात शरद पवार गटाची बैठक देखील पार पडली होती. या बैठकीमध्ये शरद पवारांनी चिन्हाची यादी देखील केली होती. त्यामुळे आता शरद पवार लवकरच त्यांच्या पक्षाचं नवं नाव आणि चिन्ह जाहीर करतील असं सांगण्यात आलं आहे. जो याआधी निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष संबंधित निर्णय दिला होता त्यात उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि चिन्ह धनुष्यबाण हे ekanathshinde यांच्या बाजूने दिला होता. तोच आता अजित पवारांच्या बाजूने राष्ट्रवादी पक्षसह चिन्ह घड्याळ दिला आहे. त्यामुळे आगामी येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये शरद पवार कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.